बंपर किती होते?
आपलं छोटा त्याच्या पाठीमागं काय व्हायला?
नुकसान आहे ते. म्हणजे काय खूप आहे काय? पैसे लागते ना रोजचे, अरे फुकटात थोडं होणार आहे.
से बोलता ना, बेच बेच काय का बेचतात नहीं तो कितने भी गिरेगा, ला के डाल, आके खोल के बात के चले जाते हैं। 8 आने रुपये में भाव नहीं बेचने का लोगों ने, नहीं तो जाते।
आप क्या भाव है?
हाँ, कुछ नहीं है भाई।
प्लास्टिक भी गया.
सभी चले गए। अब वो बिल्डिंग भी जो हो गई, वो सब पानी आ रहा जो रहता क्या, वो सब हो गया। पर इतना माल पड़ेला है दररोज ये वो, बेचता बेचता।
चांगलंच हे झालंय सगळं.
हे तर गोवा हे आहे. माळ होतं हे.
त्याच्यामुळे सेव्ह झालं. काल
पाणी आत आलेलं होतं.
टँकर पाठवतो म्हणला, नंतर त्यांनी फोन नाही घेतले. गाडी एक पण दुरुस्त नाही. गेवराईची गाडी सगळं विजल्यानंतर Beedला पोहोचली. मग ते दुधाळ आले, त्यांनी एक टँकर घेतला, मग दुसरं गणपती मंदिरमधूनच भरलं.
हा, इथं गणपती मंदिर चांगलं होतं.
असं इथल्या इथं भरून. आणि बाकीच्या लोकांनी काय केलं, यांचेच मग मी पाईप त्याच्यात सोडायला लावले दोन जणांचे आणि तेच पाणी वापरलं.
टँकर आहेत ना?
आपलं टँकर होतं.
टँकर होतं.
पण नगरपालिकेचं. मग अग्निशामकची गाडी नाही ना.
गाडीच बंद आहे, दोन्ही बंद आहे, चालू नाही.
चारही गाड्या एक
शामरावचं खराब. अग्निशमकच्या दोन गाड्या तरी आपल्याला आवश्यक. हो.
चार आहेत, त्या सगळ्या बंद आहेत.
हे गोडाऊन होतं म्हणून ठीक आहे. इथं जर घर बीर असतं ना, हा.
सीएनजीची गाडी होती, पेटली असती.
एक मोठा अनर्थ टळला. हे तर गोडाऊन हे होतं लाकडाचं ना, माळ होतं.
माळ होतं रे, माळ होतं, असंच हात धरलं असतं माळ होतं.
नाही, आम्ही तिथं जाऊन आले ना पोरं तिथं, तिथं बी कोण नाही अग्निशामकचं.
आग खालून आणि वरून ते हे करतो, लोक म्हणजे मागं जा, मागं जा.
बिचारा काय करणार माणूस? प्रयत्न करतो ना कोणी विझवायचा.
म्हणजे 50% आग सगळ्या बाजूच्या पाणी टाकलं कव्हर झाली. तर आपली गाडी येऊस तर 20-25 मिनिटं लागली.
हो.
Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. आज सकाळी सूर्योदयालाच सहयोगनगर परिसरात असणारा हे जे काही भंगार साहित्य ठेवलेलं होतं, गाड्यांचं स्क्रॅपचं सामान जे आहे ते लाखो रुपयाचं आहे. याच सामान असलेल्या गोदामाला आग लागली. ही आग एवढी होती की प्रचंड प्रमाणामध्ये या जे काही सामान ठेवलं होतं, प्लॅस्टिकचं असेल, गाड्यांचं सामान आहे, स्क्रॅप केलेलं सामानसुद्धा आहे, हे लाखो रुपयाचं आहे. हे ज्यावेळेस आगीच्या भस्मस्थानी आलं त्यावेळेस मात्र प्रचंड मोठी आग लागली होती. साईडला घरं आहेत, पाठीमागं तुम्हाला एक बिल्डिंग दिसेल, ती बिल्डिंगसुद्धा मोठ्या प्रमाणावर या आगीच्या भस्मस्थानी असल्यामुळं त्याला ज्वाला नक्कीच या बिल्डिंगलासुद्धा पोहोचल्या. त्याच्या खिडकीच्या काचासुद्धा तुटलेल्या आहेत आणि त्याच्यावर सोलर आहे, ते सोलरसुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. आता सांगायचं म्हटलं तर नगरपालिकेच्या माध्यमातून जी काही अग्निशामक दल गाडी आहे तिला वारंवार कॉल केला, इथल्या स्थानिकांनी केला, मात्र ती गाडी या ठिकाणी आलीच नाही. कारण गाडी नगरपालिकेकडं सध्या उपलब्ध नसल्यामुळं Beed शहराची जी काही दैनंदिन अवस्था आहे, जर एखादी मोठी आग लागली आणि जीवितहानी झाली तर त्याला जबाबदार कोण असणार आहे, असा सुद्धा एक प्रश्न उपस्थित होतो आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर नगरपालिकेच्या माध्यमातून नागरिकांच्या सुरक्षेसाठी जे अग्निशामक दलाची नियुक्ती निर्मिती केली, गाड्या आहेत, फोर व्हीलर आहे, जे काही टू व्हीलर आहेत, मोठमोठ्या गाड्या आहेत, त्यांचा काय उपयोग, असा सुद्धा येणाऱ्या काळामध्ये प्रश्न उपस्थित होईल. मात्र या परिसरात आज सकाळी पाण्याचा नळ आल्यामुळं जी काही इथली यंत्रणा होती नागरिकांनी हाताळली आहे आणि ही आग लागलेली ही नागरिकांच्या मदतीनं सध्याला विझवण्यात यश आलं आहे. मात्र या ठिकाणी लाखो रुपयाचं नुकसान जर असलं तरी येणाऱ्या काळात सुरक्षा अत्यंत महत्त्वाची आहे. नगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी अग्निशामक दल जे आहे ते कार्यान्वित होणं अत्यंत गरजेचं आहे.
आपल्या Beed शहराजवळ वाढदिवस, धार्मिक कार्यक्रम, लग्न, शुभारंभ यासाठी हॉटेल साई स्वरूप रेस्टॉरंट येथे खास ऑफर. पहिल्या 11 बुकिंगसाठी 11,000त लॉन स्टेज गार्डन जागा अल्पदरात उपलब्ध. तसेच सुसज्ज हॉल, निसर्गाच्या सानिध्यात सर्व सोयी उपयुक्त, स्वच्छ परिसरात जेवणाची उत्तम सोय, तेही आपल्या Beed शहराजवळ. संपर्क नगर रोड, म्हसोबा फाटासमोर, साई स्वरूप रेस्टॉरंट, Beed.
Ganpati मंदिर, चंपोती मंदिर, चंपोती पुतळा गणेश समोर.
पॉप्युलेशनच्या हिशोबाने ॲटलिस्ट दोन प्रॉपर पाहिजे आणि टँकर तर पाहिजे.
काय नाही, दिले दुरुस्त.
वरी पोरांना पाणी मारलं तिथं पोरं घेतले ना आपल्या वरी, तिथं पाणी मारलं सगळं.
सगळं सोलर झालं.
त्याला जागा नाही.
ते ये ना.
हा किरण.
बरं.
अरे दुधाळ लागलं.
आपल्या Beed शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर Beed. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ Beed. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क 9850163907.